नाशिक शहर पोलिसांची नागरिकांना दिलासा देणारी मोठी कामगिरी. 1 कोटी 13 लाख रुपयांचे तब्बल 603 हरवलेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना सुपूर्त करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तालयात हा हरवलेले मोबाईल सुपूर्त कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते हरवलेले मोबाईल मालकांच्या ताब्यात देण्यात आले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद झळकताना दिसला. हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी शहर पोलिसांनी खास मोबाईल शोध विशेष पथक तयार केले होते. तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीने या पथकाने अथक परिश्रम घेतले. डेटा तपासून मानवी कौशल्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तब्बल 603 मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश मिळाले. कार्यक्रमावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना मोबाईल सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन केले, तर नागरिकांनीही मनोगत व्यक्त करत पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमात उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, उपायुक्त मोनिका राऊत, उपायुक्त किशोर काळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी व मोबाईल शोध पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके आणि संपूर्ण पथकाने विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुधीर पाटील यांनी केले. नागरिकांना हरविलेले मोबाईल परत मिळवून देण्याची नाशिक पोलिसांची ही कामगिरी समाजामध्ये त्यांचा विश्वास अधिक दृढ करणारी ठरली आहे.
अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येत नाही. ACP crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या 13 पोलीस स्टेशन हद्दीमधल्या 603 मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण 1,12,53,000 रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे, आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाहीये, पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे. आणि आलेल्या प्रत्येक नागरिकाशी चांगलं बोलणं आणि त्याच्याशी चांगलं वागणूक करणं हे महत्त्वाचं आहे. चांगलं वागणूक करणं, त्याचा प्रश्न काय आहे विचारणं, त्याची तक्रार नोंदवून घेणं आणि नंतर ती तक्रार नोंदवून घेतल्यानंतर प्रयत्न करणं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे जे आपल्याला रिझल्ट येतात आणि आपण या सर्व ठिकाणी इकडे आलेले आहात. काही जणांना 10-12 दिवसातच मोबाईल मिळालेला आहे, काही जणांना एक वर्षांमध्ये मिळाला.
ते नाशिकचे आपले सर्वांचे लाडके, कॉमन मॅन्स फेस असं ज्यांचं मी नेहमी वर्णन करतो असे सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री संदीपजी कर्णिक. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि सरांना मी विनंती करतो की आपण त्यांच्या सन्मानाची सुरुवात करावी.
सरांचा फोन आला मला की तुमचा मोबाईल मिळाला आहे, तेव्हा मला खूप आनंद झाला. मी मोबाईल घेणार होते, पण मला कुठेतरी मनामध्ये असं वाटत होतं की मी जेव्हा तक्रार केली तर मोबाईल आपल्याला हा मिळणारच, कारण आपण तक्रार पोलिसांकडे केली तर त्यांच्या कामावर माझा पूर्णपणे विश्वास होता आणि ते करणार हे मला पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी तो मोबाईल घेतला नाही. पुढच्या महिन्यात घेणार होती, पण काल रात्री फोन आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आणि माझा मोबाईल मिळाला. त्याबद्दल मी पूर्ण आयुक्त पोलीस आणि नाशिक रोड पोलिसांचे खूप खूप आभार मानत आहे. आणि इथे इथे सगळे जे नागरिक बसले आहेत त्या नागरिकांकडनं सुद्धा मी या पोलिसांचे आणि आयुक्तांचे आभार मानत आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.